नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा आजचा छानसा हा व्लॉग, संध्याकाळचं वातावरण आहे आणि आम्ही आलेलो आहो आमच्या घराच्या छतावरती. हे बघा वेदश्री पण, वेदश्री हाय कर,
हाय
एवढ्या लांबून.
हाय.
खूप मस्त वातावरण आहे आणि बघा हा छानसा व्ह्यू, पाठीमागे सगळे शेत मस्त दिसत आहे.
आम्ही तुमच्या घरावर
आमचे व्लॉग जर कधी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आता आम्ही काय करतोय, वेदश्री खेळू लागली. वेदश्री काय जमा करू लागली तू?
हं? हे एक जमा करू आले.
हे काय, हे
हे आता दिवा टाकायचा मला, याला तेल टाकायचं मला.
वरती नका चढू, आ तेल आता नसते टाकी ते दिव्यामध्ये. मागच्या दिवाळीची पंथी जमा करू लागली, अजून दिवाळीला टाईम आहे. आता नवरात्र आहे, त्यानंतर परत दसरा, दिवाळी. हम्म दीदीचे नाही, दीदी दिवाळीला येईल ना आपल्याकडं?
कोणाची? दीदीची,
येईल का?
आत्या,
आत्याची दीदी आत्या येईल ना?
मामाची.
यावर्षी काय घ्यायचं तुला?
हं?
फटाके घ्यायचे
हो,
आणि कपडे, कपडे पण घ्यायचे का?
कपडे घ्यायचे. आज बड्डेला सायकल बी घ्यायची.
काय घ्यायची? सायकल घ्यायची बड्डेला? आणि मग बड्डे तर तुझ्यावाला दिवाळीत आल्यावर रे.
बड्डेला मोठी गाडी घ्यायची आहे आपल्याला.
मोठी गाडी घ्यायची का? बरोबर घेऊ, मोठी गाडी पण घेऊ. आणि सायक
आपलं आपलं घर बनवलं मग आता.
घर बनवलं का?
आणि मग आपलं बाई आपलं डायनिंग मध्ये त्याला सिमेंट लावलेलं आहे का फरशी आहे.
हा का? आणि सायकल बड्डेला घ्यायची काय तुला?
हो.
इकडे इकडे मला सांग, इकडे येऊन सांग, सायकल घ्यायची. बड्डे तर तुझा दिवाळी झाल्यावर आहे ना?
हा,
हा का? बरं बरं घेऊ.
विमान चाललं.
विमान चाललं का?
ये
वेदश्री म्हणते विमान चाललंय. <laughs> कुठं दिसलं का तुला वेदश्री?
दोन विमान चालले.
विमान दिसलं तुला?
दिसलं नाही ते.
दिसलं नाही तुला. आणि मग कसं म्हणते, आवाजावरून म्हणते का चाललं म्हणून?
असं करू आला.
कसं करू? विमानाचा आवाज काढून दाखवू लागली वेदश्री.
आम्ही त्याच्यात हेलिकॉप्टरचा बर्थडे करायचं हेलिकॉप्टरचा.
हेलिकॉप्टरचा बड्डे करायचा?
हा,
बरं बरं करू, बड्डे पण करू हेलिकॉप्टरचा. तुझा करून पहिला.
पहिले तेच करू ना, ते बी आपल्या बर्थडेलाच येईल मग.
हा का?
मग तेच सारखे हुशार नसतो.
आणि काय काय करू लागली तू? जमा करू लागली?
कारण तुला हुशार नाही होत आहेत का?
मला नाही येत हुशार होता. तू हुशार आहे काय?
मी नाही हुशार, तूच हुशार दिसतो.
मग कोण? मी हुशार आहे? <laughs> काय झालं?
राहिले इकडे.
बरं बरं चल चल, बाय बाय कर, बाय कर, बाय कर.
Bye bye.